मी हनुमान जगन्नाथ भोंडवे, गट क्रमांक 51, जिल्हा परिषदचा उमेदवार आणि माझ्याबरोबर गण क्रमांक 101मध्ये बाळासाहेब वाल्मिकराव गाडे आणि गण क्रमांक 102मध्ये सौ रत्नमालाताई ढमढेरे असा आमचा 51चा हा पॅनल आहे. एक विविध कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहेत, त्यामुळं आमचा हा प्रचंड प्रतिसाद पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि ते सध्या बेछूट आरोप आमच्यावर आणि आमच्या सर्व उमेदवारावर करत आहेत. त्याच्यामध्ये एक मला त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला किंवा कुठल्याही आरोपाला उत्तर द्यायचं नाही, कारण कुत्रं चावलं आपल्याला तर आपण कुत्र्याला चावू शकत नाही. त्यामुळं मला कुठल्याही प्रश्नांना त्यांची उत्तरं द्यायची नाही. जनता काही डोळे झाकून बसलेली नाही आहे. कुणी प्लॉट हडपले, कुणी खंडण्या वसूल केल्या, कुणी कुणाशी कशी दादागिरी केली, कुणाच्या म्हणजे पाठबळावर या परिसरामध्ये काळे धंदे चालू आहेत, ही जनता त्याच्या डोळ्यांनी पाहते आणि 7 तारखेला जनता जनार्दन याच्यावर निर्णय देईल आणि तो निर्णय आल्यानंतर मग त्यांना समजेल की आपण खोटं बोललेलं, आपण बेछूट आरोप केलेले हे जनतेला पटलेले नाहीत. आम्हाला विरोधकावर कोणतीही टीका करायची नाही, त्यांना कोणतेही काही बोलायचं नाही. आम्ही प्रत्येक त्यांच्या आरोपाचं उत्तर कामातून देऊ आणि या परिसरामध्ये एक गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊ. या बजाजनगरमध्ये एक अद्ययावत असं क्रीडा संकुल बनवण्याचं काम आम्ही हातामध्ये घेतलेलं आहे आणि या परिसरातील संपूर्ण मुलांना अगदी मोफत शरद पवार क्रीडा मंडळाच्या माध्यमातून खूप मोठं क्रीडांगण या ठिकाणी विकसित करू. पण त्या ठिकाणी सुद्धा काही भ्रष्ट लोक, काही खंडणीखोर लोक त्या ठिकाणी अनेक अडथळे निर्माण करत आहेत, त्यामुळं काम थोडं प्रलंबित आहे. पण त्या अडथळ्यावर मात करून आमच्या मुलांना खेळण्यासाठी एक अद्ययावत क्रीडांगण या परिसरामध्ये आमच्या पालकमंत्र्याच्या माध्यमातून जे शिवसृष्टीचं काम चालू आहे त्या 8.5 एकरमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं एक छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आणि शिवसृष्टीचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. मी सर्वांना एकच विनंती करेल की या बालिश लोकांकडे लक्ष देऊ नका आणि धनुष्यबाणाला मतदान करून शिवसेनेच्या पक्षाला प्रचंड मताने निवडून द्या, ही मी सर्व जनतेला आव्हान करतो.